Welcome to Rashmi's rasoi. हॉटेलमध्ये गेलो का आपण एकच स्टाईलच्या माशांची थाली मागवत असतो, म्हणजे ती पापलेट असो, सुरमई असो, प्रॉन्स असो किंवा हलवा. पण आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी वेगवेगळे मासे वापरून फिश थाली कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फिश थालीमध्ये ह्या घोऱ्यांचं आंबट बनवणार आहोत. घोऱ्या म्हणजे समुद्रात मिळणारे हे खेकडे असतात ना, हे असे असतात दिसायला. आमच्या वरळीला ना ह्याला घोऱ्या म्हणतात. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते. नंतर कोलबीमध्ये ही गावठी काकडी घालून ह्याचं थपथपीत बनवणार आहोत. त्यासाठी एक ही काकडी घेतली आहे आणि पाव किलो एवढ्या किंवा एक 10 ते 12 कोलब्या घेतल्या आहेत आपण. नंतर हलवा मच्छी असतो त्याच्या डोक्याचं कालवण बनवणार आहोत आणि हलवा मच्छीच्या तुकड्या फ्राय करणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे बघा किती ताजा हलवा होता आणि तुकडी बघूनच तुम्हाला साईज कळली असेल का किती मोठा हलवा होता ते. म्हणजे जेवढं मोठं आपलं ताट आहे तेवढी मोठी ही तुकडी आहे आणि छानशी ह्याच्यामध्ये हे बघा एवढी मोठी ही गाबोळी निघाली आहे. ही पण गाबोळी मी काढून घेणार आहे तळताना आणि गाबोळी सेपरेटच फ्राय करणार आहोत. तर चला मग सर्व मच्छी मी धुवून साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, घोऱ्यांचं कालवण बनवण्यासाठी ह्या घोऱ्या स्वच्छ धुवून आपण असे दोन दोन भाग करून घेतले आहेत. काही घोऱ्यांना भरलेल्या निघाल्यात, काही पोकळ आहेत, पण ह्या घोऱ्यांचा रस खूप सुंदर होतो, खायला अगदी टेस्टी लागतात. त्यामुळे ह्या 5 घोऱ्या होत्या. आणि हे बघा ह्याचे नांगे वगैरे पण ठेवले आहेत असेच. ह्याच्यासाठी आपण वाटण वाटून घेणार आहोत. मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, असं ह्याचं आपण नेहमीप्रमाणेच वाटण वाटून घेऊया. घोऱ्यांचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया, कारण का चिंबोऱ्याचं वगैरे कालवण करतो ना त्याला थोडासा तेलाचा हात जास्तच असतो. आता फोडणीला आपण ह्या लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. फोडणीला आपण ह्या लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत 4 ते 5 आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे चिरून. लसूण आणि कांदा तेलावर छान शिजवून घेऊया. हे बघा कांदा पण व्यवस्थित शिजला गेलाय. आता मसाले ऍड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. चिंबोऱ्याच्या कालवणाला ना थोडा मसाला पण व्यवस्थितच घालायचा, थोडं स्पायसी टेस्ट असली ना का चांगलं लागते कालवण. हळद आणि मसाला तेलावर छान शिजवून घेऊया. नंतर हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते ऍड करते. वाटण पण तेलावर परतून घेते. गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे. परतून झालं की ह्या घोऱ्या आपण ऍड करूया.
गरजेप्रमाणे पाणी घालूया ह्याच्यामध्ये. जवळपास 1.5 ग्लास एवढं पाणी मी ॲड केलं आहे. पाणी ॲड केल्यावर कालवण व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करते. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया. हे बघा, कालवणाला पण आपल्या छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 12 ते 15 मिनिटांसाठी हे घोऱ्यांचं कालवण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करते. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जेव्हा आपण चिंबोरी असो, घोऱ्या असो, मुठे असो, कालवण बनवताना ना म्हणजे जेव्हा झाकण ठेवतो तेव्हा अशी थोडीशी गॅप बाकी ठेवायची. जर पूर्ण झाकण तुम्ही असं दिलं तर ते कालवण आहे ना ओतून जातं. त्यामुळे हे असं थोडीशी गॅप आपण ठेवणार आहोत आणि 12 ते 15 मिनिटांनी उघडून बघूया. 12 ते 15 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे घोऱ्यांचं कालवण तयार झालं आहे. तुम्ही हे बघा. आता आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहे आणि झाकण ठेवून असंच झाकून ठेवणार आहोत. एक 5 मिनिटांनंतर झाकण आपण काढून बघूया. 5 ते 6 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा झाकण ठेवलेलं तर कशी छान तरी आली आहे. असंच कमी तेलावर पण आपण चिंबोऱ्यांचं असो, कोणतंही कालवण असो बनवू शकतो. जेव्हा झाकण गॅस घालवतो आणि झाकण ठेवतो नंतर त्याला छान अशी तरी येते. थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. सुंदर आणि चमचमीत असं आपलं हे घोऱ्यांचं कालवण तयार आहे. आता आपण हलव्याच्या बगडाचं किंवा हलव्याच्या डोक्याचं कालवण करणार आहोत. त्यासाठी हे बघा, मोठाच हलवा होता, त्याचं हे डोकं किंवा बगड घेतलं आहे, असं व्यवस्थित कापून आणलं आहे मी, स्वच्छ धुवून घेतलंय. त्याच्यासाठी आपण वाटण वाटणार आहोत. अगदी मूठभर सुकं खोबरं घ्यायचंय, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, असं ह्याचं वाटण तयार करून घेऊया. हलव्याच्या बगडाचं कालवण करण्यासाठी आपण गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. अगदी 2 टेबलस्पूनच तेल घ्यायचे. तेल पण छान गरम झालं आहे. आता फोडणीला आपण एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालूया. साल न काढता असंच लसूण आपण चेचून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्यांचे हे तुकडे करून घेतले आहेत. लसूण आणि मिरची तेलावर परतून घेऊया.
अर्धा चमचा हळद घालते. 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. नंतर हे जे वाटण आपण वाटून घेतलेलं ते ॲड करूया. वाटण तेलामध्ये छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करते कारण का कालवणाचा खूप रंग बदलायला नको म्हणून. आता आपल्या गरजेप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. आता गॅसची फ्लेम हाय करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. 3 कोकमाची टापं घेतली आहेत ती ॲड करूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंच घातलं तरी चालेल. आता ह्या साराला एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या साराला पण छान उकळी आली आहे. आता हे हलव्याचं बगड ह्या कालवणात सोडणार आहोत. तुम्ही बघू शकता बगडाचे तुकडे बघूनच तुम्हाला कळेल का किती मोठा हलवा होता. ह्यातल्याच तुकडे आपण तळायला आणले आहेत. व्यवस्थित कालवण हलवून घेते. कधी मच्छीचं कालवण असलं ना खूप अशी पळी वगैरे फिरवायची नाही, त्याला अलगदपणेच ही मच्छी सोडायची असते. छानशी एक उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या हलव्याच्या बगडाच्या कालवणाला छान उकळी आली आहे. आता झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे. 8 ते 10 मिनिटांसाठी हे हलव्याचं बगड आपल्याला शिजवून घ्यायचंय. 8 ते 10 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघूनच तुम्हाला कळेल का किती सुंदर असं आपलं हे हलव्याच्या डोक्याचं कालवण तयार झालं आहे. तुकड्या पण अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्यात आणि तरी पण बघा किती सुंदर आली आहे. फक्त 2 टेबलस्पून एवढंच आपण तेल घातलं होतं. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेते. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. कालवणाला पण आपल्या छान एक उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. सुंदर आणि चमचमीत असं आपलं हे हलव्याच्या डोक्याचं कालवण किंवा हलव्याच्या बगडाचं कालवण तयार झालं आहे.
आता आपण कोलबी आणि काकडीचं असं थपथपीतच बनवणार आहोत. तर चला मग कोलब्या तर साफ करून घेतले आहेत, काकडीचे फोडी करून घेते आणि मग ह्याचं थपथपीत कालवण बनवायला सुरुवात करूया. कोलबी आणि काकडी बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढंच तेल घेऊया. सर्वात आधी फोडणीला आपण 2 चमचे आलं लसूण क्रश घालतोय. क्रश नसेल तर तुम्ही आलं लसूण अगदी बारीक चिरून किंवा चेचून घेतलं तरी चालेल. एक हिरवी मिरची आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. आलं लसूण क्रश, मिरची आणि कांदा आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. हे बघा, कांदा पण व्यवस्थित आपण शिजवून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत. एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. परतून झालं की कोलबी आणि काकडी ॲड करूया. मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो देखील ॲड करते. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. अगदी एखाद दुसरं कोकमाचं टाप घालूया, कारण का आपण टोमॅटो तर वापरलेच आहे. व्यवस्थित मी हे मिक्स करून घेते. जसं आपण दुधी आणि कोलबी करतो ना, तसंच ही काकडी आणि कोलबी पण खूप छान लागते. मी अगोदर मोठी काकडी असते ना, आमच्या भाषेत त्याला तौस असं म्हणतात, ती तौस आणि कोलबीचं कालवण देखील दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर जाऊन ते बघू शकता. आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडं पण पाणी घालायचं नाही, हे थोडं असं ना थपथपीतच ठेवायचं आहे. असं पण ह्याला वाफेवर पाणी सुटणारच आहे. झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करूया. 5 ते 6 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता थोडंही पाणी न घालता कोलबीला कसं पाणी सुटलं आहे. मी काकडीचं पण ना मुद्दामच साल काढत नाही, कारण का ही कवळीच काकडी असते, त्यामुळे सालासकट घातली ना खायला खूप सुंदर लागते. कोलबी तर शिजायला अगदी 3 ते 4 मिनिटच लागतात आणि हे बघा काकडी पण इझिली शिजली गेली आहे. गॅसची फ्लेम हाय करूया. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. आता आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करूया. सुंदर असं आपली ही काकडी आणि कोलबीचं थपथपीत तयार झालं आहे.
तोंडी लावण्याकरता आता आपण हलव्याच्या तुकड्या तळून घेणार आहोत. दोन्ही हलव्याच्या तुकड्या आणि गाबोळी स्वच्छ धुवून घेतली आहे. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. हळद घेते, जवळपास अर्धा चमचा एवढीच हळद घेतली आहे. 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा लिंब पिळून घेऊया ह्याच्यावर. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता मच्छी व्यवस्थित मी मॅरिनेट करून घेते. हलव्याच्या तुकड्यांना आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलं आहे. हे बघा, कोट करण्यासाठी थोडासा रवा आणि थोडासा तांदळाचं पीठ वापरणार आहोत. हलव्याच्या तुकड्या तळण्याकरता आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. तव्यामध्ये 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण व्यवस्थित तापलं आहे. हे बघा, आता एक एक करून ह्या दोन्ही आपण हलव्याच्या तुकड्या तेलावर सोडूया. गाबोळी मी नंतर तळून घेणार आहे, कारण का गाबोळी तळताना कसं गॅसवर आपल्याला म्हणजे तवा ठेवतो किंवा कढई तर झाकण ठेवावं लागतं. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि एक बाजू 1-2 मिनिटासाठी आपण फ्राय करून घेऊया तुकड्यांची. 1-2 मिनिटं झालेत, आपण ह्या तुकड्या पलटून घेऊया. तुकडी मोठी असल्यामुळे मी 2 कालत्यांचा उपयोग करते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा आपल्या ह्या तुकड्या तळून झाल्या आहेत. दुसऱ्या बाजूला हे बघा, मी एक छोटा पॅन ठेवला आहे गाबोळी तळण्याकरता. तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडला मी गाबोळी तळण्याकरता एक छोटा पॅन ठेवला आहे, छान गरम करून घेतला आहे. 2 चमचे एवढं तेल घेऊया आपण ह्याच्यात. अगदी छोटे 2 चमचे एवढंच मी हे तेल घेतलं आहे. आता आपण ही हलव्याची गाबोळी आहे ना ह्याच्यात सोडणार आहोत. गाबोळी तेलावर सोडली का झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करून घेऊया. दुसऱ्या बाजूला आपल्या ह्या तुकड्या पण तळून होत आहेत. पुन्हा ह्या तुकड्या पलटून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि परफेक्ट अशा आपल्या ह्या हलव्याच्या तुकड्या तळून झाल्या आहेत. आता ह्या दोन्ही तुकड्या आपण काढून घेणार आहोत.
1.5 ते 2 मिनिटं झालेत, गाबोळीवरचं झाकण मी काढून घेते. आता ही गाबोळी आपण पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बॉईल न करता पण झटपट अशी ही हलव्याची गाबोळी पण तळून होते. पुन्हा ह्याच्यावर अगदी मिनिटभरासाठी मी झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवते. आणखी 1 ते 2 मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया. आता ह्या गाबोळीला ना मी थोडंसं कालत्यानी ह्याचे पीस करून घेते. हे बघा, आता हे पीस आहे ना व्यवस्थित आपण असे पलटून घेऊया, म्हणजे मागच्या साईडनी पण व्यवस्थित ही गाबोळी तळली जाईल. ह्याचे पण 2 तुकडे करून घेते. आता उलत पालत करून ही गाबोळी आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकता उलत पालत करून आपली ही गाबोळी पण अगदी व्यवस्थित तळून झाली आहे. ह्या तुकड्या पण रेडी आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता आजच्या फिश थालीमध्ये आपलं हे घोऱ्यांचं कालवण, नंतर हलव्याच्या बगडाचं कालवण, काकडी आणि कोलबीचं थपथपीत आणि हलवा फ्राय तयार आहे. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. फिश थालीचं ताट वाढताना सर्वात आधी आपण हे हलव्याच्या बगडाचं कालवण वाढूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर चमचमीत असं आपलं हे हलव्याच्या बगडाचं कालवण तयार झालं आहे. ह्याच्यामध्ये मी कोकम घातलं आहे. तुम्हाला जर कोकम आवडत नसेल तुम्ही चिंच घातलीत तरी पण चालू शकते. अगदी सुंदर असं आपलं हे हलव्याच्या बगडाचं कालवण आपण सर्व केलं आहे. नंतर हे घोऱ्यांचं कालवण, नेहमीच आपल्याला काळी चिंबोरी मिळतात असं नाही आहे, कधीतरी आपण ह्या समुद्रातल्या घोऱ्या आणल्या ना तर ह्याचा पण रस्सा खायला खूप छान लागतो. आणि मेन म्हणजे काय आहे, या घोऱ्या जरी कधी कधी भरलेल्या नसल्या तरी आतमध्ये ना व्यवस्थित बाव असतो, त्यामुळे आपण ह्याचा बाव पण खाऊ शकतो आणि ह्याचा रस्सा तर खूपच सुंदर लागतं. नॉर्मली आम्ही आगरी कोळी लोक हे अशा पद्धतीची चिंबोरी किंवा ह्या घोऱ्या खात असतो आणि हे कालवण तुम्ही भातासोबत, भाकरी किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. नंतर आगळं वेगळं असं काकडी आणि दुधीचं हे थपथपीत कालवण आपण सर्व करतोय. हे तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता आणि कधीतरी जे नॉनव्हेज नेतात टिफिनला त्यांना पण हे टिफिनला नेण्यासाठी खूप छान पर्याय आहे. त्यामुळे अगदी आगळं वेगळं असं हे काकडी आणि कोलबीचं कालवण तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने कधीतरी अशी वेगवेगळी मच्छी आणून फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती.
जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.